पण राजकारणासाठी मला माझ्या पद्धतीने माझं अस्तित्व टिकवण्यासाठी मला सुद्धा निर्णय घेणं आवश्यक आहे. जसं त्यांचं राजकारण ते टिकवण्यासाठी राजकीय निर्णय घेतात, तसं मला पण माझा अधिकार आहे. पैसा कमवायचा राजकारणातून आणि पैसा कमवण्याला तर त्यातूनच सत्ता परत कशी राहील, मग त्याला त्या डायनोसॉर वृत्ती म्हणतात. यांनी शहर पोखरलं, खाल्लं, म्हणून त्याला ही उपमा दिली. पृथ्वीवरचीच उपमा दिलेली आहे, ते काय स्वर्गातली उपमा दिलेली नाही. गाढव, खेचर, घोडा एकच ठिकाणी दिसतात. आता गाढव येतोय मर्सिडीजमध्ये, त्याला वाटतं की ते घोडा आहे, पण तो गाढव आहे ना. माझ्यावर म्हणजे मी मी ह्या शहराचं, ह्या नेते मंडळीचं गिऱ्हाईक झालं का काय असं मला वाटायला लागलं. राहता प्रश्न शंकर जगतापांचा, त्यांचं माझं काय वैर असण्याचं कारण आहे?
भाऊसाहेब, काल तुमचा निर्धार मेळावा झालेला आहे. तुम्ही अजित पवार असतील, दिवंगत लक्ष्मण जगताप असतील यांच्यावर टीका केलेली आहे. सरड्याचे डायनासोर अजित पवार यांनी केले. कोण आहेत ते डायनासोर नेमके?
आता मी वारंवार तेच प्रश्न उपस्थित करत आहे की त्या पाठीमागची उपरोधिक एक म्हण असते, उपरोधिकपणे मी ते बोललेलो आहे. म्हणजे राजकारणामध्ये एक संस्कार लागतात. एक विद्यार्थी दशेपासून राजकारणाचा प्रवास करणारे मंडळीमध्ये एक राजकारणाचं एक प्रगल्भता आल्यानंतर त्याला पदं मिळत असतात. माझं माझं म्हणण्याचा एकच उद्देश की ज्यांचं कोणतंही राजकीय पार्श्वभूमी फक्त नगरसेवक, नगरसेवक म्हणजे फक्त राजकीय पार्श्वभूमी होऊच शकत नाही. तुम्ही चळवळीत नाही यावं लागतं, संस्कार करावे लागतात. जसं भारतीय जनता पक्ष अ ब वि प आहे, विद्यार्थी परिषद आहे, ह्या तसंच काँग्रेसमध्ये एन एस यू आय आहे. या पद्धतीने तुम्ही राजकीय संस्कार तुम्हाला असावे लागतात. आणि राजकीय संस्कारातनं माणूस काय होतो की शहराविषयी सामाजिक भान त्याला असतं, राजकीय भान त्याला असतं. राजकारण म्हणजे पैसा कमवण्याचं मशीन नाही. पैसा कमवायचा राजकारणातून आणि पैसा कमवण्याला तर त्यातूनच सत्ता परत कशी राहील, मग त्याला त्याला डायनोसॉर वृत्ती म्हणतात. म्हणजे नुसतं खाणं. डायनोसॉर बघा, शेवटी डायनासोर पृथ्वीवर सगळं खाऊन झाल्यानंतर स्वतःला स्वतः खाऊ लागले, त्याला डायनासोर म्हणतात. यांनी शहर पोखरलं, खाल्लं, म्हणून त्याला ही उपमा दिली. पृथ्वीवरचीच उपमा दिलेली आहे, ते काय स्वर्गातली उपमा दिलेली नाही. त्यामुळे हे सगळे जे आहे ते डोळ्यासमोर येत ना. गेली दहा वर्ष तर या शहराची लुटन लुटन फक्त लुटच झालेली आहे. आता अजितदादांनी चांगलं कदाचित त्यांच्या मनामध्ये असेल तर हा चांगलं काम करेल, पण त्यांनी ओळखायला पाहिजे ना, डायनासोर कोण आहे, सरडा कोण आहे, गाय कोण आहे, बैल कोण आहे. तीन प्रकार असतात ना, गाढव, खेचर, घोडा एकच ठिकाणी दिसतात. म्हणून काय खेचराला गाढवाला काय तुम्ही रेसकोर्सवर उतरता का? आता गाढव येतोय मर्सिडीजमध्ये, त्याला वाटतं की ते घोडा आहे, पण तो गाढव आहे ना. प्रश्न असा आहे की याची वर्गवारी करता आली नाही काही नेत्यांना, आणि त्यामुळे या शहराचं नुकसान झालं.
दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदाला तुम्हाला लोकसभा विधानसभेची उमेदवारी देण्यात आली होती. मात्र तुम्हाला अजित पवार असतील किंवा दिवंगत आमदार असतील त्यांनी पाडल्याचा तुम्ही उल्लेख केला.
ते शंभर टक्के खरं आहे. माझ्या विरोधात लक्ष्मण जगताप होते. माझ्यावर म्हणजे मी मी ह्या शहराचं, ह्या नेते मंडळीचं गिऱ्हाईक झालं का काय असं मला वाटायला लागलेलं आहे. कारण का दोन हजार नऊ साली मला काय काय म्हणजे कोणती चूक होती माझी, एकोणऐंशी संमेलन नव्याण्णव साली घेतलं, या शहरामध्ये ना सांस्कृतिक नगरी करण्यासाठी पाऊल उचललं, ती चूक होती. मोरया गोसावी चाफेकरांना अभिप्रेत असलेल्या शहराची वाटचाल मी करतोय, ती चूक होती माझी. ते त्यावेळेस सुद्धा असंच हे झाले. लोकसभेचं दोन हजार चौदाला देखील अशीच परिस्थिती झाली. पण मी जरी मी सगळ्यांना माफ केलं, पण शेवटी असं आहे ना, काळ माफ करत नाही कोणाला, इथंच सगळ्या गोष्टी असतात. आणि म्हणून मी आता काळाबरोबर आणि विशेषतः लोकांच्या न्यायालयात चाललेलो आहे. आणि जनता, मी काल तुम्ही बघितलं मेळावा, मी पैसे देऊन लोक नव्हते आणले, उत्स्फूर्तपणे सर्व स्तरातील लोक होती, सर्व जाती धर्माची लोक होती आणि फक्त माणूस म्हणून ते माझ्यासाठी आले. बस, हीच माझी पावती आहे.
परंतु काल एक उल्लेख केला तुम्ही भाषणामध्ये की त्यावेळी मला जगतापांनी पाडलं म्हणून मी आता अपक्ष उभं राहणार आणि समोरच्या व्यक्तीला पाडणार. पण समोरचे व्यक्ती जे आहेत त्यांचे जे बंधू आहेत शंकर जगताप यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
हम्म एक एक तर मला कोणी पाडलं म्हणून मी उभं राहत नाही.
काय
मी काय त्यांच्या जे कोण असतील त्यांना बघून माझा राजकारणात प्रवेश झाला नाही. आणि राहता प्रश्न शंकर जगतापांचा, त्यांचं माझं काय वैर असण्याचं कारण आहे? त्यांची राजकीय कारकिर्दी कारण माझी राजकीय कारकिर्द कारण मी ब्याण्णव साली नगरसेवक झालेलो आहे. आणि मुळात ते उमेदवार कोणी मला त्याच्याशी काय घेणे देणंच नाही. अजून त्यांचा उमेदवार फिक्स नाही, मी माझा उमेदवारी डिक्लेअर करून टाकलेली आहे. आता माझ्या विरोधात कोणाला उभं राहायचं ते त्यांनी ठरवायचं. अजून कोणाला एबी फॉर्म दिलाय तेव्हा? माझा एबी फॉर्म जनतेच्या न्यायालयाने दिलाय, मला काल दिला. त्या मोरया गोसावी माझ्या पक्षाचं नाव आहे आणि चापेकरांची क्रांती हे माझं लक्ष, त्यांनी मला एबी फॉर्म दिलेला आहे कालच आणि तो जनतेच्या न्यायालयात मी जाहीर केलेला आहे आणि तुम्ही उभं राहणार. आता माझ्या विरोधात कोण उभं राहणार ज्या दिवशी जाहीर होईल आणि ज्या दिवशी ते माझं नाव घेतील मग मी माझी कुंडली काढेल सगळी सगळ्यांची.
नाही, आता बंडखोरी तर केलेलीच आहे, तुम्ही निर्धार मेळावा देखील घेतलेला आहे. अजित पवारांची काय प्रतिक्रिया आली आतापर्यंत?
नाही, मी त्यांना जाऊन भेटणार आहे. अजितदादा शेवटी किती केलं तरी आमचे नेते आहेत, नेते राहणार आहेत. प्रश्न असा येतो, मी कोणत्याही नेत्यांचा आजपर्यंत सर्व पक्षाच्या नेत्यांशी माझे संबंध चांगले आहेत, कधी मी अनादर करणार नाही. वैयक्तिक भावनिक आमची नाती आहेत, पण राजकारणासाठी मला माझ्या पद्धतीने माझं अस्तित्व टिकवण्यासाठी मला सुद्धा निर्णय घेणं आवश्यक आहे. जसं त्यांचं राजकारण ते टिकवण्यासाठी राजकीय निर्णय घेतात, तसं मला पण माझा अधिकार आहे. मी त्यांच्या विरोधात कधी काय वाईट केलेलं नाही. मी बारा नगरसेवक घेऊन बिंदास सगळे बीजेपीत जात असताना दोन हजार सतराला बारा नगरसेवक घेऊन मी अजितदादांकडे गेलो. वेडा होतो का? मला कळत नव्हतं की माझं काय होणार आहे. मग त्याची काय त्याची काय किंमत मी मोजलेली ना.
नाही, परंतु आता तुमचं मन वळवण्याचा प्रयत्न होईल, मग त्यावेळेस भाऊसाहेब भोईर काय निर्णय घेणार?
माझं नाही नाही आता मला हे जेवढे पाच पाच सहा हजार लोक जमली होती ना, जोड्याने मारतील तर मी माघार घेतली तर नाही नाही मी लोकांचा विश्वासघात करणार नाही.
ठाम राहणार की पाठीमागे एक पाऊल घेणार?
आणि मग ते माझ्या मरेपर्यंत माझ्या अंगी ते पाप असेल. निवडणूक मी लढणार आहे. आता माझ्या विरोधात कोणाला उभं राहायचं त्यांनी उभं राहावं.